Annpurna Ann He Purnbramh या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत.
नमस्कार, आज बनवूया व्हेज कोल्हापुरी. व्हेज कोल्हापुरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 100 ग्रॅम ना पनीर घेतले, फ्रेश वाटाणे घेतले, गाजर घेतले, फ्लावर घेतली, हे बीन्स घेतलेत. आता मसाले काय काय लागणार ते बघू. हे 2 मीडियम साईजचे कांदे, एक टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे, हे भिजून घेतलेले काजू आहे, गरम मसाला, लाल मिरची पावडर, मीठ, हळद, धने, लसूण, हे काही खडे मसाले, दालचिनी, लवंग, काळी मिरी, जिरी लागणारे, तमालपत्र, ह्या काश्मीरी लाल मिरच्या आहे, खोबरे लागणारे, तीळ लागणारे. भाज्या आहे ना वाफून घेऊ. ह्या भाज्या ना वाफून घ्यायच्या म्हणजे शिजायला जास्त वेळ नाही लागायचा. भाज्या वाफून होत्यात ना तर सुके मसाले भाजून घेऊ. काश्मीरी लाल मिरची, मसाले ना सगळे स्लो गॅसवर भाजून घ्यायचे म्हणजे ते चांगले भाजले जातात. हे काही खडे मसाले घेतले ते भाजून घ्यायचे, दालचिनी, वेलची, लवंग, धने भाजायचे, सुके खोबरे, तीळ पण भाजून घ्यायचे, जिरी पण भाजायची. स्लो गॅसवर भाजून घ्यायचे. याच्यामध्ये लसूण पण भाजून घेऊ. मसाले भाजून झालेत आणि मसाल्यांचा कलर पण चेंज झालाय. मसाले ना बारीक वाटून घ्यायचे. ह्या मसाल्यांमध्येच ना काजू, थोडीशी कोथिंबीर वाटून घेऊ, म्हणजे कोथिंबीरने चव एकदम छान येते. भाज्या पण मस्त वाफून झाल्यात. कढईत तेल टाकायचं आणि भाज्या आहे ना याच्यात थोडे ना तेलामध्ये परतून घ्यायच्या, भाजीला ना टेस्ट चांगली येते. तेल तापले, ह्या भाज्या तेलावर परतून घेऊ. पनीर पण भाज्यांमध्ये परतून घेऊ. भाज्या ना परतून घेतानाच मीठ टाकू. अर्ध मीठ याच्यात टाकायचं म्हणजे भाज्यांना मीठ लागलं जाईल. मिक्स करायचं. पनीरचा ना कलर चेंज होतो वर ह्या भाज्या परतून घ्यायच्या. भाज्या परतून झाल्या, भाज्या काढून घेऊ.
तेल टाकले, जिरे टाकून घ्यायची, तमालपत्र टाकायचं, सुकी लाल मिरची टाकायची, कांदा टाकायचा. कांद्याचा ना कलर चेंज होत तोवर कांदा परतून घ्यायचा. कांदा ना लवकर शिजावा म्हणून थोडे मीठ टाकायचे. टोमॅटो टाकायचा. टोमॅटो ना शिजतपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो शिजले, आता याच्यात मसाले टाकून घेऊ. हळद टाकायची, ही काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची, मीठ टाकून घ्यायचं, गरम मसाला टाकायचा, हा वाटून घेतलेला मसाला टाकायचा. हे परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं. मसाले ना परतून झाले, भाज्या टाकून घ्यायच्या. भाज्या पण ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या. पाणी टाकायचंय. ही भाजी ना जास्त पातळ नसते. 2 मिनिटं ना झाकण ठेवू, काढून बघू. कस्तुरी मेथी टाकू, कोथिंबीर टाकायची.
Like, comment, and subscribe.